मिरजेमध्ये दीड महिन्यापूर्वी शहरामध्ये झालेल्या निखिल कलगुटगी खून प्रकरणातील संशयित आरोपी सलीम पठाण, चेतन कलगुटगी, सोहेल तांबोळी, विशाल शितोळे यांना वरील गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे. दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी मिरज शहर पोलीस ठाणेकडील पथक वरील अटकेतील संशयित आरोपींना शासकीय वाहनातून वैद्यकीय तपासणीकरता सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे घेऊन गेले होते. नमूद आरोपींची ओ पी डी विभागात वैद्यकीय तपासणी सुरू असताना ओ पी डी समोर रेकॉर्डवरील आरोपी वंश वाली हा संशयितपणे फिरताना आढळून आला. Police head constable Rajesh Gawali यांनी सदर इसमाचा संशय आला. त्याच्या हालचाली संशयास्पद दिसून आल्याने त्यांनी त्याचे सोबत असलेल्या पोलीस पथकास तत्काळ या घटनेची माहिती दिली. पोलीस पथकाने या घटनेचे गांभीर्य ओळखून कोणताही विलंब न लावता सदर इसमास ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या डाव्या हातात लाल कपड्यात लोड केलेली गावठी पिस्तूल तसेच कमरेला लोखंडी कोयता लावलेला मिळून आला. पोलीस पथकाने त्यांच्याकडे मिळून आलेल्या हत्याराबाबत चौकशी केली असता आमचे विरोधात आरोपी सलीम पठाण, चेतन कलगुटगी, सोहेल तांबोळी, विशाल शिरोळे यांना मेडिकलसाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे घेऊन आल्याची माहिती मिळाल्याने आरोपी वंश वाली वय वर्ष वीस, राहणार दत्तनगर पवनचक्कीजवळ मिरज, त्याचे साथीदार समर्थ संजय गायकवाड वय वर्ष एकवीस, राहणार शंभर फुटी रोड हाडको कॉलनी मिरज, आकाश जगन्नाथ फोंडे वय वर्ष एकवीस, राहणार म्हाडा कॉलनी आंबेडकर नगर मिरज, वैभव राजाराम आवळे वय वर्ष अठ्ठावीस, राहणार शंभर फुटी रोड हाडको कॉलनी मिरज, सौरभ प्रसाद पोद्दार वय वर्ष तेवीस, राहणार म्हाडा कॉलनी आंबेडकर नगर मिरज हे आरोपीवर हल्ला करण्यासाठी हत्यारासह आलो असल्याचे सांगितले. लागलीच पोलीस पथक व इतर संशयितांचा शोध घेत असता तेथील गर्दीचा फायदा घेऊन अक्षय फोंडे, वैभव आवळे, समर्थ पोद्दार, समर्थ गायकवाड हे पसार झाले होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी सदर गुन्ह्यातील निष्पन्न व घटनास्थळावरून पलायन केलेल्या आरोपींच्या शोधाकरता पोलीस ठाण्याकडील दोन पथके तयार करून त्यांना सूचना देऊन तत्काळ रवाना केलेले होते. सदर घटनेतील आरोपी हे राज्याबाहेर पळून जाण्याची पूर्वतयारी करत असून ते सध्या मिरज शहराच्या हद्दीत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली.
सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व सोबत महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याकडील डीबी पथक असे बातमीची ठिकाणी सापळा रचून शिताफीने टा छापा टाकला असता वरील ठिकाणी नमूद केलेल्या ठिकाणी अक्षय फोंडे, समर्थ पोद्दार, समर्थ गायकवाड असे पळून जाण्याच्या तयारीत असताना आरोपींचा पाठलाग करून आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस पथकाने शिताफीने आरोपींना गुन्हा दाखल झालेपासून चार तासात जेरबंद केले. सदर कामगिरीचे महत्त्व लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तत्काळ महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणे मिरज येथे प्रत्यक्ष भेट देऊन कामगारी कामगिरीतील पथकांचे रिवॉर्ड देऊन अभिनंदन व कौतुक केले. कारवाईमध्ये सहभागी असणारे पोलीस उपनिरीक्षक Sandeep Gurav, police head constable Abhijit Patil, Abhijit Dhangar, Sarjerao Pawar, Nana Chandan Shive, police constable Vinod Chavan, Amol Todkar, Mohsin Tinmaker, Sainath Pujarwad, Rajendra Harge सोबत पोलीस म उपनिरीक्षक महादेव पोवार, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Amol Aidale, Imran Mulla, Rohan Ghaste, Anand Kudalkar, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली या सर्वांच्या मदतीने ही कामगिरी पार पडलेली आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मिरज उपविभागाच्या अधिकारी अंमलदार यांनी खूप चांगली कारवाई केली होती, ज्यामध्ये एक संशयित आरोपी आम्हाला शस्त्रासहित, फायरआर्मसहित तिथे सापडला होता. त्यामध्ये एक फायरआर्म तसेच तीन राऊंड आणि एक धारदार हत्यार त्याच्याकडनं आम्ही रिकवर केलं होतं. सदर गुन्हा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर गांधी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर तीन तासाच्या आत उर्वरित चार आरोपींना जेरबंद केलेला आहे. यामध्ये संपूर्ण कारवाईमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत additional S P Kalpana Baravkar madam यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज उपविभाग, मिरज शहर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज किरण चौगुले साहेब आणि त्यांचं डी बी पथक, त्यासोबत गांधी चौक पोलीस स्टेशनचे इन्चार्ज संदीप शिंदे साहेब आणि त्यांचं डी बी पथक, या सर्वांनी अतिशय धाडसी आणि अतिशय सजग राहून ही कारवाई पूर्ण केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण पाच जणांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये वंश वाली सोबत सौरभ पोद्दार, वैभव आवळे, समर्थ गायकवाड आणि आकाश फोंडे ही अशी संशयितांची नावं आहेत. नेमकं ते कुठल्या कारणासाठी अ, सिव्हिल हॉस्पिटल येथे आले होते आणि हा प्रकार त्यांनी केला. अ, ह्या सर्व गोष्टींचा तपास गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून करण्यात येत आहे. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने अ, मिरज उपविभागातील ज्या अधिकारी अंमलदारांनी अतिशय चांगली कामगिरी केली, सदर कामगिरीचं कौतुक करण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी स्वतः गांधी चौक पोलीस स्टेशन येथे भेट दिली आणि कारवाईमध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असलेले अधिकारी अंमलदार होते त्यांचं इथे येऊन कौतुक केलेलं आहे.